1980च्या दशकात पनवेल तालुक्यातील नाव्हा येथे माझगाव डॉक आणि ONGC सारखे प्रकल्प आल्यावर मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण झाला होता. त्यामुळे एकेकाळी न्हावा गावाने जिल्ह्यातील हजारो तरुणांना रोजगार दिला. आज येथील तरुण उच्चशिक्षित झालाय, पण रोजगार नाही. त्यामुळे प्रस्तावित नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर नोकरीत सर्वाधिक प्राधान्य नाव्हा गावातील तरुणांना मिळायला हवे, असे मत आंतरराष्ट्रीय कामगार नेते महेंद्र शेठ घरत यांनी नाव्हा येथे व्यक्त केले. नाव्हा येथील तरुणांनी श्री गावदेवी अवजड वाहतूक वेलफेअर असोसिएशनची स्थापना केली. असोसिएशनच्या नामफलकाचे उद्घाटन महेंद्र शेठ घरत यांच्या हस्ते झाले. त्यावेळेस ते बोलत होते. यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष काशीनाथ ठाकूर, उपाध्यक्ष गणेश ठाकूर, खजिनदार चंद्रकांत पाटील, सचिव चंद्रकांत भोईर, आशिष पाटील, गजानन म्हात्रे, भगवान पाटील, महेंद्र पाटील, मीनाक्षी पाटील, विजया ठाकूर, सरपंच विजेंद्र पाटील, उपसरपंच शैलेश पाटील, रायगड दर्पणचे डॉन NKK आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.